नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा सेवा संघ ही नोंदणीकृत सार्वजनिक संस्था असून महाराष्ट्रासह देशपातळीवर कार्यरत असलेल्या मराठा सेवा संघानं अनेक ऐतिहासिक उपक्रम राबविले आहेत. आज समाजासमोर मोठे आव्हाने आहेत. जातीवाद, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, धार्मिक आणि राजकीय उन्माद यांसारख्या अनेक कारणांनी सामाजिक एकता धोक्यात आली आहे. धार्मिक सलोखा दुभंगला आहे आणि समाजाची मजबूत वीण विस्कळीत झाली आहे. समाजामध्ये संशयाचे आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. यामुळे समाजमन अस्वस्थ, संशयग्रस्त आणि असुरक्षित वाटत आहे. त्याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक, युवती, विद्यार्थी, शेतकरी, महिला, पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी व समाजाला एकसंघ करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान आयोजित करण्यात आलं असून आज मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा Parbhani शहरात आली असता प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही जिजाऊ रथयात्रा पुढे रवाना झाली. या रथयात्रेत समाजबांधव, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जिजाऊ अठरा मार्च पासून मराठा सेवा संघातर्फे जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्या अंतर्गत आज परभणीमध्ये आम्ही आलो. काही दिवसांपूर्वी अतिशय दुर्दैवी घटना या Parbhani जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये घडली आणि त्याच्यात अतिशय हुशार असणारा, अभ्यासू, मेहनती असणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आमचे स्थानिक सगळे पदाधिकारी या कुटुंबासोबत उभेच आहे. परंतु आज योगायोगाने परभणीमध्ये येणं झाल्यामुळे त्यांचे बंधू आणि मातोश्री यांना सांत्वनपर भेटीसाठी आम्ही इथं आलेलो आहे. या मराठा जोडो अभियानाचा महत्त्वाचा हेतूच आहे की या छोट्या मोठ्या घटना घडवून जे काही समाज अशांत करण्याचा, समाजा समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न होतोय तो हाणून पाडण्यासाठी आणि पुन्हा एकदा शिव फुले शाहू आंबेडकर ही काही जी काही विचारधारा आहे ती बळकट करून समाजा समाजामध्ये एकीचं आणि समतेचं, समन्वयाचं वातावरण निर्माण करणं हाच या मराठा जोडो अभियानाचा हेतू आहे आणि त्या अंतर्गतच आम्ही सूर्यवंशी कुटुंबाला सांत्वनपर भेटीसाठी आलो आहोत. निश्चितपणे मिळायला पाहिजे, पाठपुरावा चालू आहे. आमच्याही पातळीवर काही असेल सहकार्य आम्ही करायला तयार आहे. सामूहिकपणे सरकारवर दबाव निश्चितपणे बनवला तर न्याय मिळेल. शेवटी हा देश घटनेने चालतो आणि घटना बाबासाहेबांनी दिलेली आहे, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे आणि त्या दृष्टीने पुढची वाटचाल आपण सर्व मिळून करूयात.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, D N A Marathi, Parbhani.